बाई माणूस, न्यूड, गंगूबाई, लापता लेडीज या सर्व चित्रपटाने मला माणूस म्हणून खऱ्या अर्थाने घडवले. त्यापूर्वी माझे जुने आणि बुरसटलेले विचार होते, ते या चित्रपटाच्या माध्यमातून सुधारले गेले. मी रस्त्यावर उतरून समाजसेवा करू शकत नाही, पण मी माझ्या चित्रपटाच्या माध्यमातून समाजसेवा करू शकते. कारण जेव्हा जेव्हा मी हारत असल्यासारखे वाटते तेव्हा तेव्हा या चित्रपटातील व्यक्तिरेखा मला खरी ताकद देतात, अशा भावना अभिनेत्री छाया कदम यांनी व्यक्त केल्यात. बालगंधर्व रंगमंदिराच्या छप्पन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त बालगंधर्व परिवाराच्या वतीनं तीन दिवस भरगच्च सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवात दुसऱ्या दिवशी अभिनेत्री छाया कदम यांना उंच फडकली मराठी ध्वजा या विशेष पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी राज काझी यांनी छाया कदम यांच्याशी संवाद साधला. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी बालगंधर्व परिवाराचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले उपस्थित होते. नाटककार वामन केंद्रे यांच्या अभिनयाच्या वर्कशॉपपासून दिग्दर्शक नागराज मंजुळे, संजय लीला भन्साळी ते किरण राव आदी दिग्दर्शकांबरोबर काम करण्याचा अनुभव सांगत अभिनेत्री छाया कदम यांचा जीवनप्रवास उलगडला. यावेळी छाया कदम म्हणाल्या, राज्यस्तरीय कबड्डीपटू असून देखील मी फिल्मी पद्धतीने या क्षेत्रात आले. नाटककार वामन केंद्रे यांनी माझ्यावर अभिनयाचे संस्कार केले. सुरुवातीला अनेक वर्षे माझ्याकडे काम नव्हते, पण फॅन्ड्रीने मला खरी ओळख दिली. सुदैवाने माझ्या वाट्याला वेगवेगळ्या धाटणीच्या भूमिका आल्या. मग ती न्यूडमधील चंदा अक्का असो किंवा मडगाव एक्सप्रेसमधील कांचन कोंबडी असो, या सर्व भूमिकांवर रसिकांनी भरभरून प्रेम केले आहे.
सिनेमावर प्रेम करणार म्हणजे ते अख्खं शहर आहे ना, त्या फेस्टिवलच्या वेळी ते एक म्हणजे अख्खं शहर असं सिनेमामय होऊन जातं.
होय होय, बरोबर अगदी.
म्हणजे मला तर कमालच वाटली की प्रत्येक माणूस आणि पहाटे सात आठ वाजल्यापासून त्यांची तयारी सुरू असते की आता कोणती फिल्म बघायची आहे, काय करायचंय असं.
हो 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 हो.
तर आमच्यासाठी तर असं होतं की आम्ही बघ एक तर मी पण एवढ्या मोठ्या थिएटरमध्ये मी पहिल्यांदा सिनेमा बघितलाय आणि तो पण स्वतःचा सिनेमा. आणि All We Imagine as Light पहिल्यांदा मी तिथे बघितलाय, त्याच्या आधी नाही बघितलं.
बर. अच्छा, आधी काय स्क्रीनवर नव्हतं झालं.
नाही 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 नाही.
ओके ओके, हां.
तर जेव्हा सिनेमा संपला ना, म्हणजे ते अख्खं थिएटर अख्खं थिएटर म्हणजे थिएटरमधली माणसं उभी राहून टाळ्या वाजवत होती आणि त्यांच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर जो काही आनंद दिसत होता ना, तो कमालीचा होता.
क्या बात है.
म्हणजे आम्हाला तेव्हा नाही कळलं हा की ती आठ मिनिटं स्टँडिंग ओवेशन वगैरे हे दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये वाचल्यावर आमच्या लक्षात आलंय.
हो हो.
आम्ही फक्तच असं फक्तच ते बघत होतो आणि असं भरून घेत होतो बस.
येस.
<laughs> कारण केंद्रे सरांच्या वर्कशॉपमध्ये मला हे कळलं की ना दिसतं तेवढं सोपं नाही आहे हे क्षेत्र आणि आपल्याला कशा कशावर काम करावं लागणार, काय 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 गोष्टी मला येत नाही आहेत ना त्या दाखवून दिल्या त्यांनी. म्हणजे सरांनी खूप मेहनत घेतली आहे माझ्यावर.
हां हां.
आता सर मला सांगतात अगं सगळंच काही सांगायचं नसतं म्हणून, पण झुलवाच्या रिहर्सलला एक एक लाईनसाठी ना तीन तीन चार चार तास सरांना काम करावं लागायचं.
हो हो हो.
हा म्हणजे माझा सीन आला ना की बाकीचे सहकलाकारांना असं व्हायचं, चला आता आराम आहे, चार तास काही पुढे जाणार नाहीये. <laughs> सो माझ्यासाठी खूप महत्वाचं होतं ते वर्कशॉप आणि तिथूनच सुरुवात झाली की आपल्याला काहीतरी वेगळं करायचंय, हे सरांनी डोक्यात तो किडा सोडला.
येस.
मला ना अशा सिनेमांनी खरं तर घडवलंय, कारण की खूप वेळा ना आम्ही सिनेमांमध्ये वेगळे प्रेझेंट करतो स्वतःला की आम्ही किती पुढच्या विचाराचे आहोत आणि रिअल लाईफमध्ये सगळीच माणसं तशी नसतात. तर मी पण त्यातलीच एक होते. माझं पण खूप काही जुन्या विचारांनी माझा मेंदू भरलेला होता किंवा आधी ज्या गोष्टींमध्ये हे चुकीचं आहे असं वाटतच नव्हतं. हे असे सिनेमे करून आहे ना माणूस म्हणून घडतो आपण. किंवा मी असे सिनेमे का करते तर मी रस्त्यावर उतरून मला सोशल वर्क करायला नाही जमणार, तर माझं मी सिनेमातून माझं मी ते करणार, मला जे मांडायचं ते माझ्या सिनेमामधून मांडणार. सो ह्या ह्या सगळ्या ज्या फिल्म आहेत, जसं लापता लेडीजमधली मंजूमाई वगैरे आहे ना, तर ती मंजूमाई आयुष्यभरासाठी माझ्याबरोबर राहिली आहे. किंवा आज मला फोन येतात, म्हणजे कित्येक फोन आणि मेसेज येतात ना की मंजूमाईने आम्हाला काय दिलं.
बरोबर.
सो ते आहे ना की जेव्हा आपण हरून जातो काय होतं ना, तेव्हा हीच कॅरेक्टर मदतीला येतात.
क्या.